प्रॉब्लेम होता सर डायबिटीज शुगरचा. तर मागच्या जवळपास दोन हजार एकोणीसपासून मला शुगर आहे. शुगर झाल्याच्या नंतर डॉक्टरच्या गोळ्या खात होतो, शुगर मेंटेन करत होतो, पण शरीर साथ देत नव्हतं. इथून तिथपर्यंत पळत गेलं तरी दम येत होता, थकवा जाणवत होता, कुठले काम करावं अशी इच्छा राहत नव्हती आणि एकदम निगेटिव्ह झालो होतो मित्र जीवनामध्ये. पण यानंतर ज- जसं की चांदू पाटील दाजी आमचे भेटले, त्यांनी मला अमृत ज्यूस आणि डायबोजी दिले. हे मी कंटिन्यू सतत तेव्हापासून करत आहे. तीन महिन्याच्या वरती ज- जवळपास पिरियड होऊन गेला, पण आज माझी शुगर एकदम मेंटेन आहे, शरीर पण चांगलं आहे आणि एकदम जबरदस्त आहे. त्यामुळे मी म्हणतो की हर हर मोदी, सॉरी, हर हर रियांश, घर घर रियांश.
बघा मित्रांनो, जास्त जाहिरात केल्याचा हा फायदा असतो. आपल्या प्रोडक्टची जर आपण जास्त जाहिरात केली तर आपल्याला पण असा फायदा कुठून तरी होऊ शकतो. Sir please.
नमस्कार, माझं नाव अविनाश शिंदे आहे. मी प्रॉपर वसमतून बिलॉंग करतो. या इंडस्ट्रीमध्ये जवळपास तेरा म- ते चौदा महिने.
त्याच्यामुळं हा अमृत ज्यूस एवढं मांस म्हणजे चांगला आहे की फक्त की मुतखडा वगैरे याच्यासाठीच नाही, तर प्रत्येक आजारावर हे चालतंय. त्याच्यामुळे सर्वांनी हे अमृत ज्यूस नक्कीच घ्यायला पाहिजे.
Yes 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 thank you sir. तर पाहू शकतो मी पुणे जिल्ह्यामध्ये आहे, रांजणगाव गणपतीमध्ये. सर रेणापूर औसा, रेणापूर तालुका, जिल्हा लातूर. आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर सरांचा किडनी स्टोनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. तर ज्यांना ज्यांना किडनी स्टोन झाला आहे त्यांना माहिती आहे जर स्टोन अटकला नळीमध्ये तर काय त्रास होतो. आणि अमृत ज्यूसनी सरांच्या एका बॉटलमध्ये दोन्ही पण स्टोन पूर्णपणे नाहीसे झाले. सोनोग्राफीचा रिपोर्ट नॉर्मल आला. तर ही अमृत ज्यूसची जादू आहे मंडळी. एक वेळ अवश्य ज्यांना त्रास आहे तुम्ही नक्कीच अमृत ज्यूस घ्या. हर हर रियांश, घर घर रियांश.
नमस्कार, अ, मी Riyansh Multitrade कंपनी संगमनेर इथून आयुर्वेदिक सल्लागार म्हणून काम करतोय.
नमस्कार.
आज आम्ही ओझर येथे या मॅडमच्या घरी आलेलो आहे. यांना आपण एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिले होते. ह्या अमृत ज्यूस दिल्यानंतर त्यांना जे आजार होते, काय काय आजार होते आणि त्यांना रिझल्ट कसा आला हे आपण त्यांच्याच जुबाने ऐकू. सांगा ताई तुम्ही.
हा नमस्कार, माझे नाव नीता वैभव गायकवाड. मी ओझर येथे राहणारी. आमचं घर अ, निवृत्तीनाथ नगर मध्ये आहे. तर माझा मला हे सरांनी महिनाभरापूर्वी रियांश अमृत ज्यूस ही बॉटल दिली. तर मला अ, मूळव्याध झालेला होता. मूळव्याधाचा म्हणजे कोंब बाहेर आलेला होता. तर मला खूप दुखायचं आणि मला बसता पण येत नव्हतं आणि झोपायला पण खूप असं ठसठस करायचं. तर मग खूप गोळ्या औषधं घेऊन पण काही फरक पडला नाही. तर आम्ही असा विचार केला की दुसऱ्या दिवशी पिंपळगाव येथे ऑपरेशन करता जाऊ. आम्ही दोन तीन जणांना कॉन्टॅक्ट पण केले, पण ज्यावेळेस या सरांना परत एकदा फोन केला की किती एम एल घ्यायचं हे औषध, तर मग त्यांनी सांगितलं की तुम्ही तीस एम एल घ्या. तर मला मी तीस एम एल दोन दिवस घेतलं आणि तो जो खडा, तो जो कोंब आहे तो दोन दिवसात गळून पडला आणि माझं रक्तही येणं बंद झालं. त्याच्यानंतर परत मला पंधरा दिवसांनी केस तोडा झालेला, तो पूर्ण असा ठसठस करायचा, तो पिकला पण. परत मी सरांना फोन केला की किती एम एल.